गोल भजी तयार करण्यासाठी आपण येथे चाळणीने बेसनपीठ चाळून घेणार आहे. त्यानंतर आपण त्यात मध्यम आकाराचे दोन बारीक चिरलेले कांदे, बारीक चिरलेली कोथिंबीर, हिरव्या मिरच्या मी दोन खलबत्त्यात ठेचून घेतलेल्या आहे. हिरव्या मिरचीचा ठेचा, पाच सहा कढीपत्त्याची बारीक चिरलेली पाने, चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, पाव चमचा जिरे आणि हातावर पाव चमचाच ओवा घेऊन मी क्रश करून टाकणार आहे. गॅसवर मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे. मी हे चार चमचे तेल घेणार आहे. गोल भजीसाठी आपण जेवढा तेलाचा वापर करू बेसन पिठामध्ये तेवढी ही भजी छान अशी ल स्पॉन्जी आणि एकदम टेस्टी होते. थोडे थोडे पाणी टाकून मी हे बेसन पिठाचं बॅटर तयार करणार आहे. जास्त पातळ करायचे नाही आहे, आपण भजीला करतो. चमच्याने मला व्यवस्थित जमत नव्हते म्हणून मी आता हाताने करते, म्हणजे मला पाण्याचा अंदाज येईल की भजीला बॅटर कसं पाहिजे ते. आपलं बॅटर छान असं तयार झाले की त्याच्यामध्ये मी एक पिंच, तुम्ही बघू शकता, तेवढा सोडा टाकून घेणार आहे. आपल्या बॅटरमध्ये मिक्स करून घेते आणि एक पाच मिनटासाठी आपलं तेल गरम होईपर्यंत हे बॅटर तसेच ठेवून देणार. आपलं तेल गरम झाले की मी त्याच्यामध्ये आपली गोल भजी सोडून घेते. तुम्ही पाहू शकता छान अशा आपल्या भजी फुगलेल्या आहेत. एक दोन मिनटं तसेच ठेवून मी आता दोन मिनटानंतर आपली भजी पलटी मारून घेऊया. गोल्डन कलर येईपर्यंत आपण ही भजी तळून घेणार आहोत. आपली भजी सर्व पलटी मारून झाली.
की मी ह्याच्यामध्येच आपल्या भजीसाठी छान अशा हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत, त्या मी ह्याच तेलामध्ये तळून घेणार आहे. छान अशी आपली मिरची पण तळली जाते आणि भजीला मिरचीचा स्वाद देखील छान येतो. आपली मिरची तळून झाली की आधी मी मिरची काढून घेणार आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची, जेणेकरून व्यवस्थित अशी आतून भजी आपली तळली जाईल, कच्चेपणा राहणार नाही. आपल्या मिरच्या छान अशा तळले गेलेल्या आहेत. आता आपण मिरच्या काढून घेऊया. आणि एक दोन तीन मिनटं भजी तळून झाल्या की मी भजी देखील काढून घेणार आहे. अशाच पद्धतीने मी सर्व भजी तळून घेणार आहे. त्या आपली गोल भजी तयार. छान असे आपल्या गोल भजी झालेले आहेत.